नाव न सांगता थोडक्यात परिचय करून द्या मला.
सर, मी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात एकलासपूर या खेड्यातून येते.
हम्म.
माझं शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकलासपूर येथे जिल्हा प्राथमिक शिक्षण पूर्ण केले असेल, तर माध्यमिक शिक्षण ध कवठेकर प्रशाला पंढरपूर येथून पूर्ण केले आहे.
हम्म.
तर 11वीपासून पदवीपर्यंत शिक्षण हे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालया येथून पूर्ण केले आहे, भौतिकशास्त्र हा विषय घेऊन. तसेच माझा छंद हा निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे हा आहे.
प्रशासनात बी तुम्ही जास्त वेळ घालवाल असं वाटत नाही की तो छंदच जोपासलाय तुम्ही.
नाही, छंद प्रशासनात पण वेळ घालवू शकते. जर मला म्हणजे प्रशासन बरोबर मी जर माझं घर निसर्गाच्या ठिकाणी असेल तर दोन्ही म्हणजे छंद आणि प्रशासन हे दोन्ही गोष्टी मी साईड बाय साईड करू शकते.
म्हणजे काय कराल की तुम्ही निसर्गरम्य, उदाहरणार्थ तुमचे जॉब कोकणमध्ये असेल किंवा महाबळेश्वरला असेल, मग त्या ठिकाणी तुम्ही तुमचा छंद जोपासाल, प्रशासनाला न्याय देणार नाही असं म्हणायचं का आपल्याला?
छंद, आवड ही आपल्याला मोकळ्या वेळेत करायची गोष्ट राहते. मग त्यानुसार माझं वर्क म्हणजे काम झाल्यानंतर त्यातून मिळणारा वेळ मी मग छंदासाठी देऊ शकते.
ओके. ठीक आहे. छंद आणि आवड यातली फरक सांगा मला.
आवड जसं म्हणजे जसा टाईम भेटतो त्यानुसार आपल्याला एखादा मोकळा वेळ भेटला तर आपण ती गोष्ट करतो. छंदासाठी आपण स्पेसिफिक टाईम काढू शकतो आपल्या बिझी शेड्यूलमधून.
बरं, मग आता तुम्ही तुमची आवड कशी जोपासता आणि छंद कसा जोपासता आणि त्यात तुम्ही तुमचं करिअर कसं करताय?
जर जर आवड म्हणलं तर मी जॉब करून म्हणजे माझा जॉब करून आले तर संध्याकाळी मला एक तासभर वेळ भेटतो.
कुठे जॉब करताय आपण?
आत्ता नाही, म्हणजे फ्युचरमध्ये.
बरं, ओके. ओके.
तर त्यामध्ये जर एक संध्याकाळी एक तास वेळ भेटत असेल तर तिथं मी आवड माझी जोपासू शकते. तर हॉलिडेच्या दिवशी माझ्या छंदाला मी वेळ देऊ शकते.
हम्म. बरं, ठीक आहे. तुमचं कट ऑफ किती आहे
443 आहे EWS female.
आणि तुम्हाला ऑब्जेक्ट किती?
402 आहे. 402.
2 आहे.
हां.
ओके. त्या पद्धतीने आपल्याला जर आहे 402, ठीक आहे. आणि ऑब्जेक्टिव्हचा स्कोअर किती येतोय?
402 माझा ऑब्जेक्टिव्हचा स्कोअर. रिटर्न 50, ॲव्हरेज 50.
रिटर्नचा स्कोअर 50.
हां.
ठीक आहे. म्हणजे आपल्याला कट ऑफ प्लस लेवलला आपण आहात, जवळपास 8-10 मार्क सोडले तर.
हां. एक 10 ते 15 मार्काचे जाऊ शकते.
ठीक आहे. कितवा प्रयत्न आहे आपला?
इंटरव्ह्यूसाठी फर्स्टच आहे. आधी UPSCचं प्रिपरेशन करत होते, त्यानंतर MPSCकडे वळले.
आता वळलोय.
हां.
ठीक आहे. आता सध्या सगळ्यामध्ये अडचण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काय काय भूमिका दिसत आहेत?
हं.
महाराष्ट्राच्या संदर्भाने विचार केला तर पहिली राजकीय अस्थिरता हा मेन प्रॉब्लेम आहे महाराष्ट्राचा सध्या.
हं, हं. हं.
त्यानंतर जातीय राजकारण म्हणजे आरक्षणावरून चाललेला महाराष्ट्रातील गोंधळ हे सेकंड आणि रोजगारात म्हणजे तरुणांना शैक्षणिक शैक्षणिक बेरोजगारी ही ते तीन तीन समस्या मला प्रमुख वाटतात.
बर. बर. राजकीय अस्थिरता
हं.
कशा पद्धतीने बघताय तुम्ही राजकीय अस्थिरता?
त्यामध्ये म्हणजे राजकारण शेवटी समाजातून जातं.
हां.
मग त्यामागे आपण असं म्हणू शकतो की म्हणजे जी अस्थिरता आहे ना, त्यामागे एका स्पेसिफिक पॉलिटिकल पार्टीला समाजाने न दिलेलं स्पेसिफिक म्हणजे पॉवर ही मेन रिझन राहू शकतं त्यामागे.
हं, हं.
ही एक गोष्ट राहते आणि दुसरं म्हणजे म्हणजे इन्स्टॅबिलिटी आहे ना, त्यामध्ये नेत्यांमध्ये असलेली स्पर्धा म्हणजे पॉवरसाठीची, ही दुसरं रिझन राहू शकतं.
हं, हं. बर. महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री असताना युवकांसंदर्भात बऱ्याच अडचणी येताना दिसतात, त्याकडे तुम्ही कसे बघताय?
हं. सर, सध्याच्या सिच्युएशनमध्ये विचार केला तर गव्हर्नमेंटच्या पॉलिसी ह्या राजकेंद्रित आहेत.
हं, हं.
म्हणजे फ्युचरिस्टिक पॉलिसीचा खूप विचार केला जात नाही असं मला वाटतं. कारण की एक म्हणजे इथून पुढे 10 वर्षाने किंवा 15 वर्षांना महाराष्ट्राच्या म्हणजे समाजामध्ये काय बदल व्हायला पाहिजेत हा हा विचार केला जात नाही.
हं, हं.
इथून पुढे 1-2 वर्षात काय बदल व्हायला हा विचार केला जातो.
हं.
त्यामुळे युवकांचे शैक्षणिक बेरोजगारी हा जर सध्याचा मेन इश्यू आहे, तर रोजगारीबद्दल काहीच काम केलं जात नाहीये.
हं.
किंवा मग महिलांशी रिलेटेड जर विचार केला तर मग म्हणजे सुरक्षा किंवा सध्या जेवढं सोल्युशन आत्ता जी प्रॉब्लेम आहे तर त्यावर सोल्युशन काढलं जातं.
हं, हं.
पुढील 15 वर्षात महाराष्ट्राची महिला म्हणून कुठं असेल महिला महाराष्ट्रात समाज, त्याबद्दल काहीच विचार केला जात नाही गव्हर्नमेंटकडून.
बर. आता महिला संदर्भात महाराष्ट्र सरकारने एक चांगली पाऊल उचललेली आहे, एक चांगला कायदा केलेला आहे, त्याविषयी काही माहिती तुम्हाला?
हं. कायद्याबद्दल तर नाही, सुकन्या समृद्धी योजनेबद्दल.
काय दिशा वगैरे काही असं असं काही?
दिशा आंध्र प्रदेश सरकारचा कायदा आहे.
हा, त्याच्या संदर्भात असं एक हिंट देतोय मी तुम्हाला.
हां, दिशा आंध्र प्रदेश सरकारचा कायदा आहे.
त्या धर्तीवरच काहीतरी कायदा आपल्याकडे आणलेला आहे का?
नाही सर, तसं काही आयडिया नाही.
बर, ठीक आहे, आयडिया नाही. महाराष्ट्राच्या सध्या मंत्रिमंडळामध्ये एकूण किती महिला मंत्री आहेत?
सर, एक पण महिला मंत्री नाही आहे सध्या.
नक्की?
हो.
मग आदिती तटकरे यांकडे कोणतं खातं आहे ते सांगा.
त्या आदिती तटकरे आधीच्या गव्हर्नमेंटमध्ये होत्या. आत्ता त्यांच्याकडे मला वाटतं कुठलं खातं नाही, नंतर मंत्रिमंडळाच्या ह्याच्यानुसार. आधी मला वाटतं शिक्षण त्यांच्याकडे होतं.
नक्की?
पण आत्तानुसार मला
मग वर्षा गायकवाडांकडे काय होतं?
सॉरी सर, ते कन्फ्यूज आहे मला.
Confuse, okay.
हां, सॉरी सर.
मग आता माननीय अजितदादा पवार यांच्या गटाकडून ते आलेले आहेत, तर त्यांना काही मंत्री महोदय पद दिलंय का? काहीतरी मंत्रीपद दिलंय का त्यांना काही?
नाही सर, मला आयडिया नाही.
ज्या सुनील तटकरे यांच्या
नाही.
कन्या आहेत, तटकरे साहेबांच्या कन्या आहेत त्या.
हां. नाही, एवढी आयडिया नाही सर मला.
ठीक आहे, चालेल. महाराष्ट्रातून किती महिला खासदार गेलेल्या आहेत केंद्रात, लोकसभेवर
लोकसभेवर
किंवा संसदेवर सांगा जर अडचण येत असेल तर.
नाही सर, सध्या त्याबद्दल नॉलेज नाही.
महाराष्ट्रातून किती महिला आमदार निवडल्या गेल्या आहेत?
सर, तो इन्फॉर्मेशन मला कलेक्ट करायची आहे.
आपण महिला संदर्भात थोडी माहिती असायला पाहिजे.
हां.
स्वधार योजना काय महिलांची माहिती का?
सर, हां, म्हणजे विधवा किंवा जे परित्यक्त महिला आहेत ना, त्यांना किंवा गुन्ह्यातून एखादा गुन्हा करून त्यातून बाहेर आलेल्या महिला, त्यांना आधार देण्यासाठी किंवा ज्यांच्याशी रिलेटेड गुन्हा घडलाय त्यांना आधार देण्यासाठी स्वधारगृह स्थापन केले जातात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी.
स्वधार वगैरे काही योजना माहिती आहे? हम्म. बर. आता आपलं महिलांना न्याय देण्यासाठी महिला व बाल हक्क किंवा बाल यांना देण्यासाठी महिला व बाल
न्याय.
कोणतं बाल न्याय काय नाव आहे त्या मंत्रालयाचं काय नाव आहे? मी हा बोललो फक्त थोडं अर्धवट बोललो.
महिला व
नाव सांगा मला फक्त त्या मंत्रालयाचं.
महिला व बाल, नाही सर, बालच्या पुढे एक शब्द आहे एवढं माहित आहे, पण तो शब्द.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. सध्या मराठा आरक्षण हे फार गाजतंय महाराष्ट्रामध्ये, त्याकडे आपण कसे बघता?
हां. सर, हा एक सामाजिक प्रश्न आहे.
हम्म.
म्हणजे त्यामागं एक आर्थिक रिझन पण आहे की नसणारा रोजगार, म्हणजे एक स्पेसिफिक एज्युकेशन नंतर समाजात अपेक्षा असते की हे जॉब पाहिजे, एवढा सिक्युअर पेमेंटचा जॉब पाहिजे, ते नसणारा रोजगार आणि त्यामागं म्हणजे प्रायव्हेट सेक्टरबद्दल असणारी अनभिज्ञता, म्हणजे ग्रामीण भागामध्ये पण गव्हर्नमेंट सेक्टरला जेवढं प्रेफरन्स दिला जातो तेवढा प्रायव्हेट सेक्टरला दिला जात नाही.
हम्म, हम्म.
आणि त्यामागे एज्युकेशन पण एक रिझन आहे की तुम्हाला त्या लेवलचं एज्युकेशन येत नाही, प्रायव्हेट सेक्टर ज्याप्रमाणे मागतं, कौशल्य विकास होत नाही. म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज, इंजिनिअरिंग जरी केलं असेल ना, तर त्याप्रमाणे प्रायव्हेट सेक्टरला जसे आपल्याला कौशल्य पाहिजे असेल ना, ते आपल्या इंजिनिअरिंग फील्डमधून भेटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं रोजगार म्हणजे आर्थिक अस्थिरता हे पण एक रिझन आहे त्यामागं.
आता आपण EWS मध्ये फॉर्म भरलायत का?
हां.
बरं. आता EWSचा आहे असताना एक प्रवर्गाची फॅसिलिटी असताना आपल्याला जर कुणबी समाजाची फॅसिलिटी मिळाली तर याकडे आपण कसं बघा? म्हणजे OBC मध्ये जर आपण प्रवर्गात गेलात, आता EWS प्रवर्गात आपण सध्या फॅसिलिटी घेत आहे आणि आपण OBC प्रवर्गात गेल्यावर आपण त्याकडे कसं बघा?
हां. हो.
सर, आरक्षण शेवटी एक म्हणजे समाजातलं ज्यांना गरज आहे त्यांना अपलिफ्ट करण्यासाठी आरक्षणाचा वापर केला जातो. जर एखाद्या स्टुडंटला किंवा समाजाला त्याची गरज असेल तर ते आरक्षण घेतलेलं कधी पण चांगलं आहे. म्हणजे ते ओबीसीतनं असू द्या नाहीतर EWS कॅटेगरीतनं असू द्या, तर एक समाज एक स्पेसिफिक लेवल नंतर वर गेल्यावर आरक्षण प्रत्येकानं सोडायला पण पाहिजे असं मला वाटतं.
बरं. आरक्षण द्यावं असं म्हणजे शॉर्टमध्ये म्हणायचे का तुम्हाला, पण त्याला नॉन क्रिमिनल लावावं,
हो, नॉन क्रिमिनल आर्थिक असायला पाहिजे.
निकष त्याला असला पाहिजे. ओके, ठीक आहे. सध्या धर्म आणि राजकारण हा कन्सेप्ट महाराष्ट्रात जास्त दिसतोय.
हो.
धर्म, जात आणि राजकारण असं आपण त्याला म्हणूया, कारण धर्मासाठीही काही कार्यक्रम विविध प्रकारचे होताना दिसत आहेत प्रत्येक धर्मामध्ये, आणि काही जातीचं राजकारण सध्या होतंय.
ओके. हो.
म्हणजे जो महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा आहे त्याला कुठंतरी छेद पडताना दिसतो का असं आपल्याला वाटतं का?
सर, छेद पडताना म्हणू शकत नाही. धर्माच्या बाबतीत जर राजकारणाचा विचार केला तर भारतानं संविधानात तर सकारात्मक धर्मनिरपेक्षता स्वीकारली आहे. प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म पाळण्याचा अधिकार आहे आणि त्यानुसार जर विचार केला तर म्हणजे आपण कुठल्या धर्माला अपोज करू शकत नाही किंवा कार्यक्रमांना अपोज करू शकत नाही. प्रायव्हेट लाईफमध्ये प्रत्येक राजकीय नेता स्वतः त्याप्रमाणे त्याच्या धर्माचं पालन करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जातीय दृष्ट्या जर म्हणजे अस्थिरतेचा विचार केला तर त्यामागं मला परत असं वाटतं की आर्थिक रिझनच आहे. म्हणजे भारताचे युनिटी ही एक कन्सेप्ट आहे, ते पहिल्यापासून आपण एक संतपणे राहत आलोय भारतामध्ये. सध्या जी अस्थिरता आहे ती टेम्पररी आहे असं म्हणू शकतो. त्यामागं जर आर्थिक किंवा राजकीय स्थिरता आली ना महाराष्ट्रात तर त्याला सोल्युशन भेटू शकतं.
बर. तुम्ही पहिला प्राधान्य कशाला दिलेला आहे?
DCला, deputy collector, DYSP,
deputy, दुसरा DYSPला, तिसरा.
education officer.
आता तुमचं एज्युकेशन झालेलं आहे फिजिक्समध्ये, राईट?
हां.
आता फिजिक्समध्ये नोबेल पारितोषिक भारतात कोणाला मिळालं आहे का?
CV Raman यांना मिळालं आहे रमन इफेक्टसाठी 1929ला.
कोणत्या वर्षी मिळालं?
रमन इफेक्ट त्यांनी मांडला, 1930चं नोबल त्यांना मिळालं.
नोबेल त्यांना मिळालेलं आहे. आता तुमच्याकडं चांगला गाढा अभ्यास असताना तुम्ही एक देशासाठी चांगलं योगदान देऊ शकला असतात फिजिक्समध्ये, ते योगदान सोडून तुम्ही DC, DYSP आणि EOकडं जात आहेत.
सर, म्हणजे मी ह्या गोष्टी DC किंवा DYSP माझ्या पहिल्यापासून असं आहे की समाजासाठी, समाजातल्या महिला आणि वृद्ध लोकांसाठी काम करणं. मग ह्या म्हणजे फिजिक्स जरी फिजिक्स माझा विषय असला त्यामध्ये असलेलं ॲप्लिकेशन बेस्ड नॉलेज म्हणजे मी केलेलं प्रॅक्टिकल, म्हणजे एखादी ते थेअरी असेल तर त्यातनं केलेलं प्रॅक्टिकल, म्हणजे मी माझी एखादी पॉलिसी जरी असेल ना तर ती प्रॅक्टिकलमध्ये कशी उतरवू शकते हे मला फिजिक्समधनं नॉलेज मिळालं.
हम्म, हम्म.
आणि समाजाबद्दल काम करणं म्हणजे लोकांशी कनेक्ट होऊन काम करणं ही मी DC या पदातून अचीव करू शकते.
बर.
आता एखाद्या भूमिका प्रशासनामध्ये अशी अडचणीची येते की त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासकीय अधिकारावर येते.
हं,
उदाहरणार्थ जालना जिल्ह्यातील एक घटना घडली, त्यावेळेला अधिकारीला कोणती जात धर्म काही नसते.
हं, हं.
अशा वेळेला त्या प्रसंगाला सामोरे जाण्याची वेळ आपल्यावर आली तर तुम्ही कसं बघाल त्याच्याकडे?
सर, त्यामागचे रिझन काय आहेत हे पहिल्यांदा म्हणजे अधिकाऱ्यावर एखादी जबाबदारी म्हणजे प्रत्येक अधिकारी काम करताना जबाबदारी येतेच.
हम्म, हम्म.
पण एखादं सोल्युशन काढताना त्यामागे असणारे रिझन काय आहेत हे पहिल्यांदा फाइंड आउट करायला लागेल. त्या रिझननुसार आपल्याला प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन काढायला लागेल. जर जालना जिल्ह्याचा विचार केला तर तिथं एक शांततेच्या मार्गात आंदोलन चालू असताना लाठीचार्ज का करावा लागला?
हम्म. हम्म.
ह्यामागं पण काही रिझन आहेत. मग ते लाठीचार्ज म्हणजे लोकांपर्यंत जर ते व्यवस्थित मांडता आलं की बाबा लाठीचार्ज का केला?
हम्म.
तर मग आपण मला वाटतं की जबाबदारीपणे ती जबाबदारी पार पाडू शकतो.
एक सिच्युएशन तुम्हाला देतोय. तुम्ही असे व्हाईट कॉलर गुन्हेगार आहेत आणि तुम्ही DYSP पदावर काम करता.
हां.
ते तीन लोक चार लोक अशी बसलेले, व्हाईट कॉलर गुन्हेगार तुम्हाला माहीत असेल, आणि त्यांना तुम्हाला त्या जागेवरून उठवायचं आहे.
हं. हो.
एक सिच्युएशन क्रिएट करतोय.
हं.
मग तुमच्याकडं तुमचे काठे आहेत, पाण्याचे जार आहेत, थोडंसं खाजवण्याचं ते एक प्रकारची वनस्पती असते, तर ती टाकली तरी खाजवणे, तो साप वगैरे असे ठेवलेले आहे आणि तुम्हाला जबाबदारी दिली की त्यांना उठवायचं आहे,
हं. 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 हं.
तर तुम्ही कशा पद्धतीने उठवाल?
सर, त्या गोष्टीचा यूज करायच्या आधी मी पहिल्यांदा म्हणजे
त्यांना रिक्वेस्ट केली, तुम्ही सगळं केलं, सगळं झालंय साहेब, तुम्ही उठा, असं आहे, तुम्ही या जागेवरून उठा आणि तुम्ही निघा, त्या ठिकाणी बसा. पण ते बसायलाच तयार नाही आणि उठायलाच तयार नाही.
सर, एक म्हणजे एक एक म्हणजे एका ऑफिसरचं ते काम नाहीये. त्यासाठी ते हां, मग त्यासाठी
नाही नाही, ते जबाबदारी तुम्हाला नेमली त्या कमिटीने की जा तुम्ही एक चांगला अधिकारी आहात आणि चांगला सक्षम महिला अधिकारी आहात.
हं.
त्या तिघचारी जे बसलेले आहेत व्हाईट कॉलर गुन्हेगार, त्यांना तुम्ही काही त्यांचा वापर करा आणि त्यांना तिथपर्यंत घेऊन या, असं त्यांनी म्हटलं.
सर, माझ्याबरोबर नक्कीच टीम असेल त्यासाठी.
नाही नाही, आता ती जबाबदारी तुम्हाला आहे. म्हणजे त्या टीमने जरी काम केलं तरी त्याचं नेतृत्व तुम्हालाच करायचं आहे.
नेतृत्वामध्ये सर पहिल्यांदा रिक्वेस्ट ते सगळं करून झाल्यानंतर मग मला वाटतं की त्यांना अरेस्ट करण्यासाठी मग ह्या 4
RSचा विषय नाही, त्यांना फक्त जागेवरून उठवण्याचं काम आहे. तिथून उठून त्यांना फक्त चालतं करायचं, बाकी काही नाही.
सर, जर म्हणजे जसं मला म्हणजे जबाब काय म्हणते त्याला रिस्पॉन्सिबिलिटी जर असेल, मला तेवढा अधिकार जर असेल, त्यांना उठवू शकत असेल, तर नक्कीच मी बोलून किंवा मग कुठल्या पण ह्याचा वापर
नाही, ते काय कराल तेच मला जाणून घ्यायचं की तुम्ही कोणता निर्णय घ्याल.
जर ते सर नाही, सध्या नाही सांगू शकत.
नाही, आता तुमच्याकडे ठेवलेले आहेत ना, काठी ठेवलेली आहे, ती खाजून वनस्पती ठेवलेली आहे, तिकडं पाण्याचे जार आहेत, तिकडं काही साप वगैरे तुमच्याकडे आणून ठेवली, त्यांच्या अंगावर सोडा, पण उठवा त्यांना.
हां.
तर तुम्ही काय काय कराल हे मला जाणून घ्यायचं आहे.
नाही सर, म्हणजे मी फर्स्ट इन्स्टंटला तर ह्या चारीपैकी कशाचाच वापर करणार नाही असं मला वाटतं.
नाही, फर्स्ट झालं ते तुमचं ओके झाल्यानंतर शेवटी चार पर्याय तुमच्याकडे दिलेले आहेत, मग काय करा किंवा मग तुमची इनोव्हेटिव्ह आयडिया वापरा असंही तुम्हाला सांगितलंय.
मी पाण्याचा वापर करू शकते. जर 4 पैकी 4 ऑप्शनपैकी एकच चूज करायचं जर माझ्यावर आलं तर पाण्याचा वापर करू शकते.
मग ते पाणी टाकल्यावर बी उठले नाही, मग काय कराल?
सर मग शेवटी मी काय सांगू?
नाही, सांगा ना ते काय करायचं तेच जाणून घ्यायचंय. शेवटी काय कराल तुम्ही?
नाही सर, काही सांगू शकत नाही.
मग तुम्ही जॉब कर्तव्यापासून लांब पडतात असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, तसं नाही. मी सोल्युशन फाइंड करायचा प्रयत्न करेल त्या गोष्टीतून नक्की.
करा, तेच तेच जाणायचं मला, तेच जाणून घ्यायचंय की नेमकं काय करा.
पण जर म्हणजे एक टीम म्हणून उठवायची जर जबाबदारी आहे माझ्यावर, तर मी पाण्याचाच पहिल्यांदा वापर करेल. नंतर वाटलं तर मग खास वनस्पती आहे, त्यानंतर लाठीचार्ज आणि लास्टचा तर ऑप्शन मी कधीच चूज करणार नाही.
तिघं कराल तुम्ही, ठीक आहे. घ्या.
आपण शिक्षणाधिकारीसाठी सुद्धा सर प्राधान्य आपलं आहे.
हं.
आपण थोडं आता शिक्षणाकडे वळूया. PM Shri योजनेबद्दल सांगा मला.
हं. नाही सर.
नवभारत साक्षरता कार्यक्रम.
नवभारत साक्षरता अभियान हे मॅथ्स, सायन्स स्पेसिफिक सब्जेक्ट आहेत ना, त्यातले स्टुडंटला. नाही सर.
नवभारत साक्षरता कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आहे का?
नाही, म्हणजे 15 पुढील वयोगटातले ज्या असाक्षर लोकसंख्या आहे ना, त्यांना साक्षर करण्यासाठी.
आता तुम्ही बेरोजगारीच्या संदर्भामध्ये शैक्षणिक बेरोजगारी शब्द दोनदा वापरला.
हां.
आता बेरोजगारी समस्या मी ऐकलेली आहे, शैक्षणिक बेरोजगारी हा काय कन्सेप्ट?
शैक्षणिक बेरोजगारी म्हणजे सध्या म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट होता एका चांगल्या इन्स्टिट्यूशनमधून, तरी पण तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यावर तुमच्या ह्याच्यानुसार म्हणजे तुमच्या एज्युकेशननुसार तुम्हाला नोकरी भेटत नाहीये. त्याला शैक्षणिक बेरोजगारी म्हणू शकता किंवा कमी प्रतीची.
प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा नागरिकाला जसे आपल्याला अपेक्षित आहे ती शासकीय नोकरी मिळू शकते का?
हं, हं. नाही, ते नाही, ते पॉसिबल नाहीये प्रत्येकाला शासकीय नोकरी किंवा मग ही समाजात जो स्टिरियोटाइप म्हणू शकतो ना, की शासकीय नोकरी पाहिजे, हा पण बदलायलाच पाहिजे. आणि प्रायव्हेट नोकरीमध्ये पण जर तुम्ही इंजिनिअर झालाय, तर तुम्हाला 15 किंवा 20,000 रुपये वर काम करायला लागणं, ह्यापेक्षा जर तुम्हाला 35, 40 किंवा 50,000 जरी व्यवस्थित भेटत असेल, तरी पण मग ती शैक्षणिक बेरोजगारी राहणार नाही. पण तुम्ही एक इंजिनिअर होऊन 15 ते 20,000 काम करताय किंवा आता गव्हर्नमेंटच्या नोकरीमध्ये एक इंजिनिअर कोतवालाची एक्झाम देऊन तिथं जॉईन होतो किंवा शिपाईची एक्झाम देतो. ही शैक्षणिक बेरोजगारीचंच लक्षण आहे.
उलट शैक्षणिक बेरोजगारी विकासाचं लक्षण आहे ते. एक अशिक्षित म्हणजे खालच्या पदावर फक्त कमी शिकलेल्या माणसानेच काम करावं असं.
विकासाचं कमी शिकलेल्या माणसाने काम करा, तुमच्या शिक्षण मग तुम्ही स्किल वाया घालवताय असं काम होतं ना ते.
आपला जिल्हा कोणता सांगितलं?
सोलापूर जिल्हा.
काय तीन समस्या सांगा सोलापूरच्या.
सोलापूर जिल्ह्याच्या समस्या म्हणलं तर पहिली पर्जन्यछायेचा प्रदेश येतो. म्हणजे शेतीला ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्यामुळं पाण्यामुळे जमिनीचे क्षारीकरण मोठ्या प्रमाणात झालंय. पर्जन्यछायेचा प्रदेश असून जर ऊसाचं पीक घेतलं तर क्षारीकरण मोठ्या मोठ्या प्रमाणात झाले.
2,
दुसरे बाललिंग गुणोत्तर सोलापूर जिल्ह्याचं खूप कमी आहे. म्हणजे 883 बाललिंग गुणोत्तर आहे सोलापूर जिल्ह्याचं.
3.
आणि तिसरी समस्या म्हणू शकतो की पंढरपुरात वारीच्या वेळेस निर्माण होणारे कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रॉब्लेम, आरोग्याचे.
आपल्याला जर उद्या आता उपजिल्हाधिकारी सोलापूर पदभार मिळाला तर तिघी समस्यांवर एक एक उपाय सांगा मला.
हं. पहिलं जमिनीच्या क्षारीकरणावर उपाय म्हणलं तर ऊसासाठी म्हणजे ऊस या पिकासाठी शेतकऱ्यांना दुसरा पर्याय निर्माण करून देणं. त्यासाठी मग म्हणजे दुसरे कोरडवाहू भागातली पिकं आहेत, जे की चांगलं उत्पन्न पण देऊ शकतात आणि उत्पन्नाची हमी पण देऊ शकतात. अशा पिकांचा पर्याय निर्माण करणं. दुसरं समस्या हां, बाललिंग गुणोत्तरामध्ये गव्हर्नमेंटच्या जे स्कीम आहेत ते लोकांपर्यंत चांगल्या प्रमाणे पोहोचवणं आणि लोकांचं प्रबोधन करणं त्या गोष्टीसाठी, हे मी करेन जिल्ह्यामध्ये.
बाललिंग गुणोत्तर काहीतरी सांगा. आणि तिसरं तुम्ही म्हणता की वारकरी लोक असताना कायदा सुव्यवस्था निर्माण होते,
कायदा सुव्यवस्थेचा ते व्यवस्थित हाताळण्यासाठी ती पोलीस प्रशासनात जावं लागते. DC म्हणून पण आरोग्याची समस्या आहे, पाणी पुरवठा आहे.
त्याच्या सोयी सुविधा येतील तिथं, तिथं काही कायद्याचा प्रश्न येणार नाही.
हां, हां, DC.
ठीक.
सध्या पंढरपूरला नवीन मंदिराची घोषणा उपमुख्यमंत्री यांनी केली,
हं. मंदिर कॉरिडॉर.
मंदिर कॉरिडॉर. त्याने काय फायदा पंढरपूरकरांना होईल असं वाटतं तुम्हाला?
पंढरपूरांना स्पेसिफिक फायदा म्हणलं तर जे म्हणजे वारकऱ्यांचे हाल होतात वारीच्या काळामध्ये ते कमी प्रमाणात होतील आणि म्हणजे स्पेसिफिक ऊन किंवा पाऊस ह्यामुळे जी समस्या निर्माण होतात वारीच्या दिवसामध्ये त्या समस्या निर्माण होणार नाहीत.
हम्म. हम्म.
आणि कॉरिडॉरच्या लोकांना तिथं स्थानिक लोकांना फायदा म्हणलं तर मग जे म्हणजे जिथले दुकानं वगैरे आहेत ना, ते कंजेस्टेडपणा आहे, तर स्पेसिफिक एक आधुनिक प्रकारचं टेक्नॉलॉजी येऊ शकते तिथं.
बरं. आता पंढरपूरला नदीला कोणती नदी आहे?
पंढरपूरला भीमा येते, तिला पंढरपूरमध्ये चंद्रभागा म्हणून ओळखलं जातं.
भीमा नदी आहे, तिला चंद्रभागा.
हां. हं.
इंद्रायणी नाही ना?
नाही, इंद्रायणी नाही.
नाही, चंद्रभागा.
इंद्रायणी पुण्याच्या जवळ येते.
ओके ओके, ठीक आहे. तिचा उगम कुठं झाला आहे?
भीमाशंकर येते, पुणे जिल्ह्यात झाला.
पुणे जिल्ह्यात झाला. आता पंढरपूरला VIP दर्शन बंद व्हावं याच्याकडे तुम्ही कसं बघतात? असं बरीच मागणी आहे लोकांची, त्याकडे तुम्ही कसं म्हणजे बहुधा वारकऱ्यांची जास्त मागणी आहे की VIP दर्शन नको व्हायला, कारण एवढ्या लांबून वारकरी पायी येतात तिथं विठोबाच्या दर्शनाला, माऊलींच्या दर्शनाला, आणि तिथं VIP येऊन दर्शन घेऊन जातात.
हं.
त्याच्याकडे तुम्ही एक अधिकारी म्हणून कसे बघता?
VIP दर्शनामागे जर आपण आर्थिक विचार केला तर मग त्यातनं मंदिर समितीला एक रेव्हेन्यू मिळतो.
हम्म.
तो एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे त्यामागे. आणि जर समाजाच्या बाजूने जर विचार केला तर तुम्ही एक प्रिव्हिलेज देता देवाच्या मंदिरात पण एका स्पेसिफिक म्हणजे तुम्ही आर्थिकदृष्ट्या विचार करून एक निगेटिव्ह गोष्ट आहे.
हम्म.
तर दोन्ही बाजूने विचार केला तर मग प्रोज आणि कॉन्स दोन्ही पण आहेत तिथं.
हम्म. दोन्ही आहे.
हां.
आता एक महिलांची एक स्वतंत्र बँक होती, महिला बँक, माहिती आहे तुम्हाला? केव्हा स्थापन झाली होती? महिला अग्रणी बँक वगैरे काही होत्या का असं?
मला वाटतं 2014-15च्या आसपास स्थापन झाली SBIमध्ये.
तिला मर्ज केली. मग आता महिलांची स्वतंत्र बँक, तिला मर्ज करणं म्हणजे महिलांना समान हक्क देत आहेत का सरकार? याकडे तुम्ही कसे बघता?
सरकार समान हक्क, सरकारी लेवलला तर समान हक्क द्यायचा प्रयत्न चालूच आहे.
नाही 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 नाही, माझा साधा प्रश्न आहे आपल्याला की महिलांसाठी स्वतंत्र बँक स्थापन केली आणि ती बँक पुन्हा रद्द केली जाते.
अजून भेटतेत असं म्हणू शकत नाही. हं, हं. रद्द नाही केली सर, SBIमध्ये मर्ज केली.
मर्ज केली म्हणजे तिला अस्तित्व तुम्ही SBI सारखं करून टाकता.
नाही, अजून पण त्यामध्ये त्यातून जे कर्ज पुरवठा होतो ना, तो महिलांशी रिलेटेडच होतो आणि तिथं जे कर्मचारी वर्ग आहे ना, तो पण महिलाच ठेवण्याचं.
म्हणजे महिलांचं स्वतंत्र अस्तित्व होतं की नाही बँकेच्या रूपाने, ते कुठंतरी मर्ज झालेलं दिसतंय तुम्हाला.
हं, हो. नाही, पण महिलांचं अस्तित्व आपण बँकेशी जोडू शकत नाही. एका बँकेशी नाही जोडू शकत.
बरं, ठीक आहे. चालेल. आता अर्थमंत्री कोण आहेत भारताचे?
अर्थमंत्री निर्मला सीतारामन आहेत.
त्याही आहेत.
हं.
केंद्रामध्ये जे मंत्रिमंडळ आहे त्यात एकूण किती महिला मंत्री आहेत, त्यांची नावं सांगा.
सर, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, महिला व बालविकास मंत्री स्मृती इराणी, या दोनच सध्या तर माहिती आहेत.
सर्वोच्च पदावर तर राष्ट्रपती आहे, त्याच्याशी संबंध फक्त पण महिलांचं आहे की नाही अस्तित्व?
हां, द्रौपदी मुर्मू. हं. आहे महिलांचं.
बरं, ठीक आहे, चालेल.
पण जेवढ्या प्रमाणात म्हणजे लोकसंख्येमध्ये रेशो आहे.
कोणत्या विद्यापीठातून डिग्री घेतली तुम्ही?
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठ, सोलापूर.
हां, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं भरपूर असे क्वालिटीज आहेत त्यांच्यामध्ये, त्यातून एक किंवा दोन क्वालिटीज तुम्ही प्रशासनात कशी घेणार, हा माझा शेवटचा प्रश्न.
हं. त्यांना पुण्यश्लोक ह्यासाठीच म्हणलं जातं की त्यांनी न्यायदान करताना आपल्याकडून उचित न्यायदान व्हावं हे त्यांनी काम केलं आणि समाजातील गोरगरीब लोकांसाठी त्यांनी म्हणजे इंदोर शहराचा वगैरे विकास केला ना, त्यामागे हाच रिझन होता की जनतेसाठी विकास केला त्यांनी त्या गोष्टीचा.
हम्म, हम्म.
आणि तिसरे एक कारण आहे म्हणजे त्यांनी केलेलं काम म्हणलं तर नदी सुधारणा असेल किंवा घाटां बांधले, धर्मशाळा बांधल्या, हे त्यांनी केलेलं काम आहे.
सध्या प्रशासनात जास्त भ्रष्टाचाराच्या केसेस पेपरला वाचायला मिळतात.
हो.
प्रशासनात भ्रष्टाचार आहे का?
हो सर, आपण नाही म्हणू शकत नाही. प्रशासन भ्रष्टाचार नक्कीच आहे आणि जसं म्हणजे त्या गोष्टी समोर येतात त्यानुसार लोक म्हणजे एक अधिकारी पण वर्ग घाबरत आहे. सध्या लोक एज्युकेटेड होत आहेत, त्यानुसार त्या केसेस बाहेर पण येत आहेत आणि ह्या नक्कीच रेशो कमी होईल.
बरं. आणि दप्तर दिरंगाई हा प्रकार जास्त दिसतोय, ती टाळण्यासाठी आपण काय उपाययोजना करा?
हो. एकतर ई-गव्हर्नमेंट आहे सध्या जो राबवलं जाते ई-गव्हर्नमेंट, सरकार आपल्या द्वारे ही स्कीम आहे, गव्हर्नमेंट राबवतं आणि राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट पण आहे. ह्या ह्या म्हणजे ह्या गोष्टीचा वापर करून आपण दप्तर दिरंगाई कमी करू शकतो.
Very good. चालेल, thank you. बसा तुम्ही भेटूया व्यवस्थित.
Thank you sir.
Yes.